हे आहे कागल तालुक्यातील हळदवडे गाव. निसर्गाच्या ओंजळीमध्ये विसावल्यासारखं सुंदर चित्रातलं गाव. पूरक पर्जन्यमान आणि जवळच्या तलावाच्या पाण्यामुळं बागायती शेती असलेलं असं सुंदर हे छोटंसं गाव. मका, शाळू, भात, ऊस, नेपियर अशी पिकं या गावच्या शिवारांमध्ये घेतली जातात. गावची लोकसंख्या जेमतेम दोन हजार इतकीच. या गावामध्ये प्रत्येक घरात शेतीला पूरक जोड व्यवसाय म्हणून पशुपालन आणि दूध उत्पादन व्यवसाय केला जातो. गोकुळ दूध संघाच्या उत्तम मार्गदर्शन आणि विस्तार व्यवस्थापन याद्वारे इथे दैनंदिन गुणवत्तापूर्ण आणि स्वच्छ दूध उत्पादन घेतले जाते. याच गावामध्ये होतकरू महिलांनी एकत्र येऊन श्री जिजामाता महिला सहकारी दूध व्यावसायिक संस्था हे दूध संकलन केंद्र स्थापन केलं आहे. गोकुळ संघाच्या संकलन विभागाच्या मार्गदर्शक कार्यपद्धतीनुसार ही संस्था आदर्शवत अशा नियोजनानं प्राथमिक दूध संकलनाचे काम करत आहे. दहा बाय अकरा फुटाचे कार्यालय, साहित्याची सुबक मांडणी, मार्गदर्शक सूचनांचे फलक, काटेकोर दूध हाताळणी, शंभर टक्के स्टेनलेस स्टील दूध किटल्यांचा, कळशांचा वापर, दुधाच्या गाळणी तसेच दूध भांड्यांची स्वच्छता आणि योग्य काळजी घेत गोकुळ संघाकडे संकलित दूध पाठवले जाते. गोकुळ संघाचे विविध उपक्रम, अनुदाने, योजना या सर्व सेवा सुविधांचा हळदवडे गाव लाभ घेत आहे. त्याचबरोबर गोकुळचे T M R, Fertimin mineral mixture आणि महालक्ष्मी गोळी पशुखाद्य यांचा सर्रासपणे पशु आहारामध्ये वापर केला जातो.
आमची जिजामाता दूध संस्था हळदवडे ही महिला दूध संस्था असून स्वच्छतेचे अगदी काटेकोरपणे पालन केलेले आहे. दूध संस्था रंगरंगोटी म्हणा किंवा आमचे जे उत्पादक आहेत ते सर्व स्टील किटलीचाच वापर करतात. पाळीने अगदी येतात, दूध घालतात. संघाचे वासरू संगोपन म्हणा, पशुखाद्य संघाचे पूर्ण शंभर टक्के वापरतो. तसेच दुधा जनावरांना जे गाभण जनावरांना जे खाद्य मिळते त्याचासुद्धा वापर करतो. मिनरल मिक्सचर चा सर्व दू दूध उत्पादक वापर करतात. संघामार्फत जे दुधा जनावरां खरेदी करायची योजना आहे ते सुद्धा आम्ही इथं आता योजना आखलेली आहे. संस्थेचे संकलन हे म्हैस दूध शंभर ते एकशे दहा लिटर व गाईचे दूध पन्नास ते साठ लिटर असे सकाळ व संध्याकाळ असे दोन वेळा एकूण तीनशे सव्वा तीनशे लिटर इतके होते.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघामार्फत जी आपली स्वच्छ दूध निर्मिती व स्वच्छ संकलन केंद्र जी योजना चालू आहे ते अगदी एक महिनाभरात जिजामाता महिला सहकार दूध व्यवसाय संस्था हळदवडे या संस्थेने प्रत्येक उत्पादकाच्या दूध संस्थेच्या सभासदांचे हक्क व कर्तव्य म्हणा, दूध संस्थेच्या सभासदांचे हक्क कर्तव्य, त्यानंतर पंच कमिटीची काही कामे, उत्पादकांना दूध संघाच्या प्रत्येक सेवा सुविधांचा लाभ मिळवून देणे, त्यानंतर टी एम आर वापर, एकदम स्वच्छतेचे नियम काटेकोरपणे पाळले जातात. सर्व महिला उत्पादक इथल्या पूर्णपणे स्टीलच्या किटल्या वापरतात. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून शंभर टक्के गाळण्यांचा वापर इथं केला जातो. कधीही आला तर तुम्हाला इथं या संस्थेत अगदी स्वच्छताच मिळणार अशा पद्धतीचं इथं आणि आनंददायी पद्धतीनं जे जे वातावरण आहे, आनंद पद्धतीनं जे आपले जे एक संकलन असते ते एक स्वच्छ संकलन केंद्र इथं चांगल्या पद्धतीचं जिजामाता दूध संस्था हळदवडे या गावी आहे.
आमच्या दूध संस्थेचे नाव आहे जिजामाता महिला दूध संस्था. तर आमच्या दूध संस्थेचं सकाळी साडे साडेसहा वाजल्यापासून दूध संकलन चालू होते. दररोज महिला या स्टीलची किटली घेऊनच दूध घालण्यासाठी येतात. तसेच दरवर्षी किंवा प्रत्येक महिन्याला किंवा एक दोन तीन महिन्याच्या गॅपनी दूध उत्पादकांना संघांच्या मार्फत माय मायक्रो ट्रेनिंग दिले जाते. तसेच दूध उत्पादक हे आपले खुश आहेत. आपल्या संस्थेमार्फत जे दूध संकलन वगैरे केले जाते, बिल वाटप असो, कोणत्या वेगवेगळ्या सुविधा असू दे, सगळ्या दूध उप उत्पादकांना सं संस्थेमार्फत उपलब्ध होतात.
म्हशी मुर्रा येता रेडे आमच्या म तयार करतो आम्ही. वाळली खाद व वल्ली खाद घालून तयार करतो. दोन वर्षाच्यात आमच्या म्हशी रेडकं ग गाभाला जात्यात. काही अडचण नाही.
माझ्या तीन म्हशी आहेत. मी जिजामातालाच दूध घालतो आणि स्टीलच्याच किटलीचा वापर करतो.
प्राथमिक दूध संकलन संस्था कशी असावी आणि ज्याला आपण अमृत म्हणतो असे हे दूध काटेकोर आणि काळजीपूर्वक कसे हाताळावे याचा हा एक सुंदर वस्तुपाठ आहे.